ही मशीन म्हणजे अगदी आपलं पोळपाट आणि लाटणं तेच काम करते, फक्त हे इलेक्ट्रिक वरती, त्यामुळे आपलं कमी वेळात जास्त काम होतं.
अच्छा
आता आपण 400 ते 600 पर्यंत करू शकतो पापड या मशीनच्या मदतीने.
अच्छा. हां,
दुसरं म्हणजे याला तासाला साधारण 2 ते 2.5 रुपये बिल येईल तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचं फक्त.
2 ते 2.5 रुपये.
आणि ही येते 11 इंच, ही बसते 25,500ला.
हां,
ही फुल कमर्शियल म्हणजे फुल पूर्णपणे व्यवसायासाठीचीच मशीन आहे.
अच्छा. नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास करून माझ्या बहिणींसाठी असणार आहे, कारण त्याच बहिणीकडं 2 ते 3 तास वेळ आहे का, मुलं शाळेत गेलेत, घरचं काम उरकलंय, त्या 2 ते 3 तासाचा सदुपयोग करण्यासाठी कसा केला पाहिजे आजचा व्हिडिओ असणार आहे. पापड, भाकरी, खाकरा वेगवेगळे प्रोडक्ट बनवणार आपण छोट्या छोट्या मशीन आपण दाखवणार आहोत, ज्यामधून तुम्ही घरगुती उद्योग करू शकणार आहेत. मग ह्या मशीनमध्ये प्रकार किती, तो उद्योग कसा करू शकतात आणि सर्वात विशेष म्हणजे तुमच्या वेळेनुसार कसा करू शकतात आज आपण पाहणार आहोत. ताईसाहेब, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. आपले महाराष्ट्रातले जे प्रेक्षक आहेत किंवा भगिनी आहेत, त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी आशा पाटील आणि लाटा चक्की मॉलमध्ये आपले स्वागत करते.
ताईसाहेब, माझा सुरुवातीलाच तुम्हाला एक प्रश्न आहे की इथून मग आपण पाहिलं जी मशीनवर पापड तयार केला आणि आपण हाताने लाटलेला पापड पाहिला, त्याच्या चवीमध्ये फरक जाणवायचा. पण तुम्ही जे सांगताय तर या मशीनमध्ये तयार केलेला पापड आणि आपण लाटलेला पापड याच्या चवीत फरक पडतो?
नाही, अजिबात नाही.
अच्छा,
कारण जे पूर्वीचे मशीन्स होतात त्याच्याने पापड प्रेस व्हायचा, त्यामुळे चवीत दाबला जायचा, त्यामुळे चवीत फरक पडायचा.
हा दाबला जायचा, बरोबर.
पण ह्या मशीनच्या मदतीने तसं होत नाही.
हां,
ही मशीन म्हणजे अगदी आपलं पोळपाट आणि लाटणं तेच काम करते, फक्त हे इलेक्ट्रिक वरती, त्यामुळे आपलं कमी वेळात जास्त काम होतं.
अच्छा, हा म्हणजे लाटण्याचंच काम करतं.
लाटण्याचंच काम करते, अगदी पोळपाट आणि लाटण्यासारखंच. इथं पण आपण पोळपाट आणि लाटणं दिले, फक्त ते इलेक्ट्रिक वरती आहे.
अच्छा, हां हां हां.
त्या
आता त्यामध्ये आपण काय करतो, त्या ह्याच्यामध्ये पापड मसाला, जिरे वगैरे आपण मिक्स करतो, त्याचा याच्यावर काय परिणाम?
नाही नाही, ते पण आपण घालू शकतो ना, सगळ्या प्रकारचे मसाला घालून आपण याच्यात पापड करू शकतो.
आता हे जी तुम्ही 3 मशीन दाखवल्यात याच्यामध्ये काय काय तयार करतो आपण, काय काय तयार करू शकतो?
याच्यात आपण ह्या मशीनच्या मदतीने आपण पापड, खाकरा, भाकरी हे तर करू शकतो. परत आपण अनारसाचं, शंकरपाळ्याचं जे लाटतो म्हणजे थोडक्यात ते लाटण्याचं काम करतं. आपण ज्याही गोष्टी लाटून करणार आहोत ते सगळं त्या सगळ्या गोष्टी या मशीनद्वारे सहज आणि पटकन होतील.
अच्छा, म्हणजे आपण जे लाटण्याचं पाळपोटवर जे काम करतो ते सगळं काम करणार.
हा, तो तेच फक्त हे इलेक्ट्रिक वरती करणार आहे, त्यामुळे याच्यात फास्ट होणार आहे आपल्या हाताने केलेल्यापेक्षा.
हा ताईसाहेब, आपण आता प्रोडक्शन बद्दल बोलू. या मशीनमध्ये एका घंट्याला किती पापड तयार करू शकतो आपण याच्यात?
तसं बघितलं ना तर आपण 400 ते 600 पर्यंत करू शकतो पापड या मशीनच्या मदतीने.
अच्छा, हां
पण शेवटी आपण आपल्या प्रॅक्टिसवरतीच आहे.
हां,
अगदी पहिल्या दिवशी तुमचं तेवढं होणार नाही, पण जसं तुम्हाला सवय होईल तसं खरंच आपला स्पीड वाढला, व्यवस्थित आपला स्पीड आला तर आपण 400 ते 600 नक्कीच या मशीनच्या मदतीने एका तासाभरात पापड बनवू शकतो.
एका तासाला.
हो, एका तासाला.
प्रेक्षकांनो, ही जी पापड मशीन आहे, ही पापड मशीन एका घंट्याला 400 ते 600 पापड तयार करते. आता तुम्ही सुरुवातीला जर म्हणत असाल की पहिल्या दिवशी तेवढे होतील, तर ते शक्य नाही. ताई म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला एक दिवशी तुम्हाला 200 होतील, 250 होतील किंवा 300 होतील. जशी जशी तुमची प्रॅक्टिस होईल तसं तसं तो आकडा अगदी 600च्या आसपास जाऊन बसेल. कारण का प्रॅक्टिस खूप महत्वाची. आणि छोटे हो, एवढ्या जागेतच तुम्हाला हा पापड सुरू करायचा आहे. तुम्ही घरगुती खाण्यासाठी करा किंवा तुम्ही मग विक्रीसाठी करा. ताईसाहेब, आता एक गोष्ट सांगा की घरगुती वापरासाठी माझ्या लक्षात आलं, पण याच मशीनवर एखादा छोटेखानी जर व्यवसाय सुरू करायचा असला आपल्या भगिनीला, तर ते कसं करता येईल किंवा त्याचं कसं स्वरूप देता येईल त्याला व्यावसायिक?
अगदी बरोबर. ह्या मशीनच्या मदतीने आपण घरगुती व्यवसाय सहज चालू करू शकतो.
हां
दुपारचा जो वेळ असतो आपल्या साईड बायकांकडे, बऱ्याचशा बायकांकडे दुपारचा वेळ हा असतोच. मुलं शाळेतनं आलेलं नसतं, मुलं शाळेतनं यायचे असतात, नवरा कामाला गेलेला असतो, तो जो दुपारचा वेळ असतो 3 ते 4 तासाचा, त्या मदतीने आपण ह्या मशीनवरती सहज 400-500 पापड करू शकतो. आणि आपल्या आजूबाजूला कुठे किराणा दुकान, मोठे मॉल किंवा मेस, हॉटेल्स याला आपण तो सप्लाय करू शकतो. अशा प्रकारे आपण एक आपलं स्वतःचा एक ब्रँड पण बनवू शकतो.
हां, कालांतराने जसा जसा अनुभव येईल.
अगदी अगदी अगदी.
हां, प्रेक्षकांनो, ताईनं एक वाक्य खूप सुंदर सांगितले. मुलं शाळेत गेलेत, नवरा ऑफिसला किंवा कामाला गेलाय, तुमच्याकडे 3 ते 4 तास वेळ आहे. सिरियल बघण्यापेक्षा किंवा टाइम वेस्ट करण्यापेक्षा ही छोटीशी मशीन आहे, रोज फक्त 400 पापड तयार करायचे. हे 400 पापड तयार केले कुठे विकायचे तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, पण प्रश्न तुम्हाला सोपा करून सांगतो. तुमच्या घराशेजारी किराणा दुकान आहे, मेस आहे, किंवा सगळ्यात तुम्हाला मोठं सांगतो की जे मॉल आहेत मोठमोठे, ज्याच्यामध्ये बाहेरून किंवा गिरणीकडून ते पापड तयार करून घेतात, छोटे मोठे हॉटेल आहेत, प्रत्येक जागे विकू शकतो. मी म्हणतो रोज फक्त 400 पापड तयार करा. कोण म्हणतं छोटा व्यवसाय सुरू होऊ शकत नाही, ते उरलेल्या वेळेत. आणि सर्वात महत्त्वाचं, जोपर्यंत नवरा आणि बायको दोघंही कमवत नाहीत तोपर्यंत संसाराचा गाडा एक साथ चालू शकत नाही. त्यामुळं आपल्या नवऱ्याला आर्थिक साथ द्यायची का, हा बिझनेस तुम्हाला करण्याचा. तर आता ही जी पापड मशीन आहे, ह्याला लाईट किती लागते?
लाईट याला अगदी आपला घरच्या मिक्सरचा पॉईंट आहे तोच याला चालतो. या मिक्सरच्या पॉईंटवरतीच आपण याला चालवू शकतो.
हां हां हां, अच्छा,
आणि दुसरं म्हणजे याला तासाला साधारण 2 ते 2.5 रुपये बिल येईल तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचं फक्त.
2 ते 2.5 रुपये, 2 ते 2.5 रुपये एका तासाला. करा तुमचा पापड व्यवसाय सुरू. म्हणजे जगात करण्यासारखं काही, फक्त आपण त्या योग्य जागेवर पोहोचलो पाहिजेत आणि आज आपण योग्य जागेवर पोहोचलो. तुम्हाला छोटासा घरगुती व्यवसाय सुरू करायचा आहे का? स्क्रीनवर एक नंबर चालतोय, त्याच्यावर फक्त एक फोन करा.
ताईसाहेब तुम्हाला बोलणार आहेत, सविस्तर माहिती देणार आहेत, कारण का एक महिला घरातूनच एक उद्योजिका तयार करायची. ताई, या मशीनमध्ये किती प्रकार आहेत?
या मशीनमध्ये 3 प्रकार पडतात.
अच्छा.
ही येते 8 इंच, ही बसते तुम्हाला 14,900ला, ही घरगुतीसाठी झाली.
हां. अच्छा.
ही येते 9.5 इंच, ही बसते तुम्हाला 16,500ला.
हां.
ही घरगुती प्लस तुम्हाला छोटा व्यवसाय करू शकता तुम्ही याच्यावरती, म्हणजे साधारण 2-2.5 तास ही मशीन आपण चालवू शकतो.
हां. अच्छा.
आणि ही येते 11 इंच, ही बसते 25,500ला, ही फुल कमर्शियल म्हणजे फुल पूर्णपणे व्यवसायासाठीचीच मशीन आहे.
हां. अच्छा. ह्याची किंमत किती?
ही येते 25,500ला.
अच्छा. ह्याच्यामध्ये 3 प्रकार आहेत.
हो, ह्या मशीनमध्ये 3 प्रकार येतात.
अच्छा. हे छोटे इवलुशा मशीन आहेत घरगुतीसाठी, घरगुती प्लस ज्यांच्याकडे 2-2.5 तास आहे त्यांच्यासाठी मशीन, आणि ही यांच्यासाठी की यांना फुल टाइम व्यवसाय करायचा आहे. तुम्ही 4-5 4 तास चालवा, 5 तास चालवा, हे तुम्हाला फुल्ली ऑटोमॅटिक आहे आणि तुम्हाला याच्यावर पापड तयार करता येणार आहे. प्रेक्षकांनो, आतापर्यंत आपण ही जी पापड बनवण्याची मशीन किंवा भाकरी बनवण्याची मशीन, खाकरा बनवण्याची मशीन आता पाहिली. यामध्ये आपण भाकरी, पापड, खाकरा डेमो पाहिले, कसं तयार होतं आणि याची प्रोसेस किती सोपी आपण हे पाहिलं. मशीनचे 3 प्रकार पाहिले आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या महिलेकडे 2 ते 3 तास वेळ आहे किंवा ज्या महिलेकडे जास्त वेळ आहे आणि पूर्ण टाइम तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, अशी सुद्धा आपल्या तुम्हाला मशीन सांगितली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एका सामान्य महिलेला स्वतःच्या पायावर उभा करणारा हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. तुम्ही ही मशीन खरेदी करायचा विचार करताय का? तर स्क्रीनवर अनिल आटा चक्की मॉल पुणे यांचा नंबर चालतोय, एक फोन करायचा आहे आणि मग भेटायला यायचंय. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला इथं डेमोची व्यवस्था केलेली, कारण जेव्हा तुम्ही डोळ्यानं पाहताल तेव्हा मला 100% खात्री आहे की तुम्ही या मशीनबद्दल सकारात्मक विचार करणार आहे. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.